आत्ता दिव्यामध्ये आमचे परममित्र विजयजी चौगुले सर अप्रतिम असं नमन कार्यक्रम, गुरुमाऊली प्रोडक्शन नमन कार्यक्रम खूप अतिसुंदर हा कार्यक्रम त्यांनी केला आहे आणि फुल पब्लिक इकडे होती. असंच त्यांचा कार्यक्रम पुरा भारतभर महाराष्ट्रभर यांचा कार्यक्रमाचा जय जयकार हो हीच साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम. दोन शब्द आतिशजी सुर्वे सुप्रसिद्ध सिंगर मनोगत करतील.
आमचे मित्र चौगुले साहेब, विजयजी चौगुले साहेब आणि त्यांची सगळीच ही टीम फार चांगलं काम करतात, चांगलं कार्य करतात. कारण की आपली जी काय लोप पावत चाललेली जी काय संस्कृती आणि काय आपली जी कला आहे, नमन त्यातला एक हा भाग आहे, भारूड म्हणा, नमन म्हणा. आणि हे नमनचा जो काय हा कार्यक्रम किंवा अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम ते असेच राबवत होते, पुढे सुद्धा राबवतील. आणि आजचा हा कार्यक्रम त्यांचा आम्ही पाहिलेला आहे, फार छान वाटलं आम्हाला. आणि त्यांनी अशीच आपली संस्कृती जपावी. आणि सगळे त्यांचे कलाकार म्हणजे फिमेल मेल सगळेच म्हणजे सगळेच खूप छान होते, सिंगर सगळेच म्हणजे ओव्हरऑल म्हणजे कोण राहत असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
सिंगर.
पण खरोखर सगळेच म्हणजे अगदी ए पासून झेड पर्यंत सगळी लोक फार छान उत्कृष्ट कलाकार आहेत. आणि या लोकांना खरोखर मी तर म्हणेन माझ्याकडून की चांगला एक मोठा स्टेज आणखीन मिळावा आणि यांचं खूप नाव व्हावं यापुढे, कारण हे लोक खूप छान काम करतात.
गणपती बाप्पा,
धन्यवाद.
विजय चौगुले सरांचा आता जस्ट कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमात खूप छान रचना त्यांनी केलेली आहे. श्रीकृष्ण, पेंद्या, सुदामा म्हणजे आपली जी हिंदू संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहेत टोटली त्याचे त्यांनी दाखवलेलं आहे आणि खूप छान कार्यक्रम झाला आणि त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
त्याला काय येत नाही, त्यांना घे, त्यांना घे.
बाप्पा मंगलमूर्ती हर हर रंगदेवताचा मंगलमूर्ती रंगदेवताचा.